5 वर्षामध्ये स्टँडिंग आमदार मनोहर भोईर यांनी 5 वर्षामध्ये काहीही काम केलं नाही. ती कामे उरण मतदारसंघाचे भावी आमदार प्रीतमदादा म्हात्रे करून दाखवतील, असा त्यांनी शब्द दिला. कोपरगाव असो किंवा उलवा असो, या सगळ्या जनतेची कामं निवडून आल्यानंतर करणार, असा प्रीतमदादा म्हात्रे यांनी सगळ्या जनतेच्या समोर शब्द दिला आहे. 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीत 6 नंबर समोरील शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताने निवडून द्या, असं त्यांनी सांगितलं. त्यावेळी त्यांचे समर्थक व कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, उरण, पनवेल.
इथले माजी आमदार मनोहर गजानन भोईर यांचा गाव नवीन शेवा आहे. विचार करा, जर त्या गावातील माजी सरपंच हा प्रीतम दादा यांना पाठिंबा देत असेल तर काहीतरी त्याचा रिझन असेल ना. आणि माझ्यासमोर दुसरा देखील पर्याय होता, पण तो पर्याय मी न निवडता, दुसरा पर्याय होता महेश बालदी, तो पर्याय न निवडता मी प्रीतम म्हात्रे यांनाच का निवडला? तर मला विश्वास आहे का उरणच्या जनतेचे प्रश्न हे प्रीतम म्हात्रे सोडू शकतात, एवढा मला आत्मविश्वास आहे. म्हणून मी त्यांना आज या क्षणी जाहीर पाठिंबा दर्शवतो आणि त्यांची शिट्टी निशाणी 6 नंबरचा बटन आहे, प्रीतम जे एम म्हात्रे यांना जास्तीत जास्त भरघोस मताने विजयी करा आणि विरोधकांना दाखवून द्या का तुमची मतांची पण अवकात नाही आहे, कारण की तुम्ही काहीच करू शकत नाही. आणि तरुणांना संधी द्या, कारण की तुम्ही तरुण, प्रत्येक तरुण पिढीला दबवत आलेले आहात. बघा, आज तुम्हाला माझी छोटीशी गोष्ट सांगतोय. मी आज नवीन शेवागावमध्ये अपक्ष म्हणून निवडून आलो होतो. त्यावेळी माझ्यासोबत शेका पक्ष फक्त मोजून 25 ते 30 लोक होती आणि त्या गावामध्ये 25 ते 30 वर्ष ही शिवसेनेचा एकाची सत्ता होती. परंतु त्यावेळी आम्हाला हरवण्यासाठी सर्व पक्ष एकत्र झाले. त्यांनी साम दाम दंड भेद वापरला, दादागिरी केल्या, भांडणं केल्या, परंतु आम्ही 25 ते 30 लोक कुठेही डगमगलो नाही आणि त्या गावामध्ये आम्ही बदल घडवला. तो याच्यामध्ये अपक्ष सरपंच आणि 9 पैकी 6 सदस्य म्हणून निवडून आले. म्हणून मी तुम्हाला उरणच्या जनतेला आवाहन करतो, बघा, मला कधी कोणावरती वाईट बोलायला आवडत नाही आणि माझं
प्रीतम दादा आगे बढ़ो, प्रीतम दादा आगे बढ़ो.
ए भाई, साईडला भाई.
हे विजयाचं रणशिंग, हा तुतारीचा आवाज उत्साहाचा, आनंदाचा आणि आमच्या कार्यक्षम कार्यकर्त्यांच्या कार्याचा.
सर्व थोर पुरुषांना अभिवादन करून आदरणीय दिवंगत दिबा पाटील साहेब, आदरणीय जनार्दन भगत साहेब, आदरणीय वाजेकर साहेब यांना देखील अभिवादन करून मी काल जसं लावरे तो व्हिडिओ केला, आज काय तसं करत नाहीये आज, कारण रोज रोज ते चांगलं दिसत नाही. आज आपण शहरामध्ये मीटिंग घेतोय. खारकोपर म्हटलं की आमचे पहिले सात गावं, सात गावांची जत्रा आठवल्याशिवाय आम्हाला राहत नाही. आणि आत्ता या जत्रेत सामील व्हायला माझ्या भारताच्या कानाकोपऱ्यातून हे सगळे नागरिक आलेत, त्यांचं देखील एकदा जोरदार टाळ्या वाजून आपण कौतुक केलं पाहिजे. मी येणारे मुख्य मुद्द्यांवर जे काल जसे बोललो तशी आज इथली परिस्थिती तुमच्या पुढे थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. सुरुवात झाली लोकल ट्रेनला 1.5 वर्षापूर्वी. Kharkopar railway station, Bamandongri railway station इथे आम्ही काही दिवसापूर्वी गेलो. टॉयलेट एकदम मस्त बांधले होते, परंतु पाणीच नाही. महिलांची कंप्लेंट आली आणि त्याच्यात आम्ही तिथे गेलो. आम्ही पुढच्या 7 दिवसात पाणी चालू केलं, जे 1.5 वर्ष बंद होतं. आणि महिलांनी एवढ्या जोरात आमचं स्वागत केलं. परंतु तिथे गेल्यावर आम्हाला दुसरी अडचण निर्माण झाली. तिथे गेल्यावर ते स्वयंचलित जिने देखील तिथे 1.5 वर्षापासून पडले होते. म्हणजे ट्रेन चालू झाली तेव्हापासून हे पडले होते. म्हणजे वॉरंटी त्याची एक वर्षाची वॉरंटी देखील गेली, तसेच पडले होते. सिडकोकडे तिथूनच फोन केला, शेका पक्षाच्या भाषेत जरा बोललो. पुढच्या 1.5 महिन्यात आता ते हे जिने चालू झालेत ना, हे आपल्या शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांमुळे जिने चालू झालेत. तिसरी अडचण, तिथे गेलो, लोकल ट्रेन जस्ट दुपारची वेळ होती, 3:30-4ची वेळ होती. भरपूर लहान मुलं शाळेच्या बॅगा घेऊन ट्रेनमधनं उतरताना बघितली. बरीचशी मुलं होती, मुलं मुली लहान होती, त्याच्यात मध्यम 7वी 8वीची, 5वी 6वीची. विचारलं, कारण शाळा किती वाजता सुटते? 4:30ची गोष्ट होती. म्हणे 3 वाजता. कुठून आलास? तर म्हणे नेरूळवरनं. एक जण मानखुर्दवरनं, पण त्याच्यात बरेच जण होती. तर बरं, मग 4:30 नेरूळवरनं इथे यायला तुला एवढा वेळ का? तर म्हणे दादा ट्रेन एक एक तासांनी असते. आता जर ही परिस्थिती अशी असेल तर ह्याच्यावर काय लक्ष द्यायला पाहिजे? मग माझ्या मनात आलं, अरे जर या लहान मुलांचं असेल तर सेम ऑफिसची पण वेळेची अशीच भानगड इथे असेल. म्हणजे सकाळच्या किमान 2-3 फेऱ्या वाढवल्या पाहिजे. संध्याकाळी शाळा आणि ऑफिसेस जेव्हा सुटतात त्यावेळी 2-3 फेऱ्या वाढवल्या पाहिजे. आता ही मीटिंग आम्ही 2-3 वेळा केली.
गेलो रेल्वे ऑफिसला, तिथे आम्ही सगळी मंडळी आम्ही गेलो, त्यांना सांगितलं, परंतु रेल्वेचा कायदा थोडा कडक असतो. कडक म्हणजे की त्यांची प्रोसेस असते. या प्रोसेसमध्ये आम्हाला त्यांनी पुढच्या 1.5-2 महिन्याच्या आतमध्ये ही प्रोसेस कंप्लीट होईल सांगितले आणि या फेऱ्या वाढतील, ह्या देखील शेका पक्षामुळे वाढतील, हे देखील तुम्हाला मी सांगू इच्छितो. या ज्या मूलभूत गरजा आहेत, नागरिक तुमच्याकडनं काय मागतात? काही मागत नाही. त्यांना रस्ता, पाणी, स्वच्छता हेच सगळं पाहिजे असतं आणि या सुविधा ज्या दिल्यात या पाहिजे असतात. नंतर फेरीवाले जे आता आपल्याला रस्त्यावर दिसतात, फेरीवाले काही त्याच्यात बिचारे आपले अपंग देखील, अपंग बांधव देखील तिथे स्टॉल मांडून आहेत. तुम्हाला माहिती आहे का, सेक्टर 2, 5 आणि 19ला स्टॉल बांधून रेडी आहेत. हे स्टॉल मला वाटतं 1.5-2 वर्ष झालेली आहेत. हे स्टॉल बांधून रेडी आहेत, परंतु अजूनपर्यंत या फेरीवाल्यांना काही स्टॉल द्यायला ही सिडको मागत नाहीये. हे आमदारांचं काम नाहीये की बाबा 2 वर्ष बिल्डिंग किंवा स्टॉल रेडी आहेत, ते सुद्धा तसेच या एस्केलेटर सारखे खराब होणार. मग आता पुढच्या या दिवसात उद्या जर संधी मिळाली, ती मिळेलच, ती मिळाल्यानंतर हे कसे प्रश्न मार्गी लागत नाही हेच मी बघतो. नंतर तिसरा प्रश्न माझ्या पुढे, जो पोस्ट ऑफिस, आता एवढी लोकसंख्या इथे लाखोने वाढली आहे, 52,000 फक्त मतदान आहे, परंतु लाखोने लोकसंख्या इथे नागरिक भारताच्या कानाकोपऱ्यातून राहायला आले. पोस्ट ऑफिसची खूप गरज आहे. पोस्ट ऑफिससाठी सिडको जागा देत नव्हती. आम्ही सेक्टर 8ला प्लॉट नंबर 54 शेतकरी कामगार पक्षाच्या पत्रावर हे सँक्शन करून घेतलं. पुढच्या काही दिवसात त्याचं काम चालू होईल. आपण चाललेलो आहोत तर ह्या उलवे नोडमध्ये महाराजांचं स्मारक पाहिजे किंवा बाबासाहेबांचं विहार पाहिजे, बौद्ध विहार पाहिजे, ही मागणी शेतकरी कामगार पक्षाने पहिली केली आणि तसे प्लॉट देखील सँक्शन केले, जेणेकरून आपल्या या सगळ्या पिढीवर यांचा विचार पडावा. आता तुम्हाला सांगतो, हे विषय मोजकेच घेतले जे गरजेचे आहेत. काल पण तसंच केलं. एवढे विषय जर राहिले असतील तर मला या महेश बालदींना प्रश्न करायचा आहे, तुम्ही नक्की करता काय? काय करता जरा उलवेवाल्यांना सांगा ना. फक्त इलेक्शन आलं की सोसायट्यांना भेट द्यायला येता आणि इतर वेळी 5 वर्ष तुम्ही इथे नसता. 5 वर्ष कामं करायला शेतकरी कामगार पक्षाची सगळी कार्यकर्ते आणि मंडळी असतात. मग तुम्ही सांगा ना, तुम्हाला मत मागायचा इथे अधिकार आहे का? तुम्ही खरं सांगा. मला उलवेवासियांना सांगायचं आहे की जर हे सोसायट्या सोसायट्यांमध्ये आले ना तर यांना खरोखर सोसायटीचा गेट बंद केला पाहिजे, या भावनेचे आता तुम्ही झाले पाहिजे. कारण बरेचसे भारतातील कानाकोपऱ्यातून आलेले विविध जाती धर्माची सगळी मंडळी आज आमच्यासोबत जुळलेली आहेत. म्हणजे आंध्रा असेल, इकडनं तुमचे मुस्लिम समाज असेल आणि आगरी, कोळी, मराठी, कराडी, आदिवासी, बौद्ध हे तर आहेतच आहेत. तू कुठून काठमांडूवरून देखील माणसं.